अभिनंदन करावं लागेल खाली निघालेल्या बैलगाडी मालकाचं. सांगावं लागलं नाही, पुकरायला लागलं नाही, आपल्या मनानं आपसुकच ते राखीव तासातून खाली निघालेत. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 29 सुटला. 29 मध्ये एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली, दुसरी सुद्धा बाद झाली. किती बाद झाले गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असा जोड पळतोय, अतिशय सुंदर आणि मुळशीच्या गोळीचं निर्वाद वर्चस्व, नाव त्याचं गोळी. म्हातार बाबा
आता लेंगा पायजामा शिंग घुसला असत. अय पुढे थांबलेली बाबा, वराडलं नसतं तर गावलं असतं 100%.
संध्याकाळी म्हातारी आपली भाकर टाकणारे एवढंच लक्षात राहू द्या.
हळदी चंदनाचा लेप घेऊन घरी तयार असणार.
तेवढ्या वागलं तर ठीक, नाही तर 6 महिने दवाखान्याची खाट. वळवा.